राजकन्या कृषी पर्यटन केंद्र महाराष्ट्रातील शिवजन्मभूमीत जुन्नर तालुका पर्यटनामध्ये चला शेतावर जाऊया, कृषी पर्यटनात राहूया, क्षणभर का होईना एक वेगळे विश्व पाहूया. घरगुती झक्कास अस्सल मराठमोळी चव, शुद्ध शाकाहारी महाराष्ट्रीयन जेवण यासह राहण्याची उत्तम सोय, शांत आणि सुंदर निसर्गरम्य परिसर, किलबिल करणारे पक्षी, हिरव्यागार शिवारामध्ये वसलेलं राजकन्या कृषी पर्यटन केंद्र.
काय लागतंय? आपण पंधरा वर्ष कष्ट केले आणि काल येणारे आज जर म्हणत असतील की आम्ही खासदार होणार, तर हे शक्य आहे का? हे होऊ शकतं का? मग एकच गोष्ट, एकच तत्व पाळा की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, मी कडवा भगव्याचा शिवसैनिक आहे, माझ्या खांद्यावर कोणी हात टाकावा त्याची हिंमत मजाल कशी व्हावी, एवढं पथ्य जर आपण पाळलं तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये कोणी किती मताधिक्य सांगितलं मला माहीत नाही, पण shivaji adhalrao patil महाराष्ट्रातला एकमेव खासदार असे आहेत की जे निश्चितपणाने निवडून तर येणारच आहे. मताधिक्य कोणता तालुका ज्यादा देतो त्या तालुक्याचा सन्मान देखील केला जाईल. आणि आपण सर्वांनी एकच मनात धरायचं आहे की मी त्याचा शिलेदार असणार आहे. मी दादाला या ठिकाणी मंत्रिपद आणण्यासाठी माझ्या मताचं आणि माझ्या सोबत माझ्या सर्व परिवाराचं मतदान माझ्या नातेवाईकांचं कसं होईल याच्यासाठी चंग.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.